नमस्कार. आज आपण जी छान अशी ट्रिप आयोजित केलेली आहे, त्या ट्रिपमध्ये जी आहे ती जाणार आहे शिर्डीला. तर शिर्डीला आपण संध्याकाळी पोहोचूयात. ठीक आहे. तर या ट्रिपचं जी संकल्पना काढली ती त्र्यंबक गरुड, मी त्यांना बोलवतो इकडं. हे आमचे बिल्डर त्र्यंबक गरुड सर यांनी ट्रिपचं पूर्ण नियोजन केलंय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि ट्रिप कशा पद्धतीनं सक्सेस होईल ते आपण आता समोर बघणार आहोत. ठीक आहे. जे या ट्रिपच्या ग्रुपचे जे सदस्य आहेत ते परमेश्वर शिंदे, मी त्यांना समोर बोलवतोय. हे आमचे जिमचे सहकारी, हे सुद्धा आमच्या सोबत सहभाग घेणार आहेत आणि अतिशय चार्मिंग व्यक्तिमत्व हे आमच्या सोबत आहे आणि यांच्यामुळं आपली ट्रिप ही नक्कीच यशस्वी होईल. ते डॉक्टर योगेश वावरे यांना, हे पण आमच्या जिमचे सहकारी आहेत आणि अतिशय तंदुरुस्त असं व्यक्तिमत्व, यंगेस्ट आमच्यातले डॉक्टर योगेश वावरे सर हे ट्रिप मध्ये आल्यामुळे आमची अजूनच ताकद वाढलेली आहे. शिवा कदम सर यांचं इलेक्ट्रिक बाईकचं शोरूम आहे आणि हे पण जिम मध्ये आहेत आणि अतिशय बघा हे भारदस्त व्यक्तिमत्व जे जिम लावून यांनी बॉडी बनवलेली आहे. अशा पद्धतीनं आम्ही सर्वजण ट्रिप मध्ये सहभागी होणार आहोत. सर, ट्रिप मध्ये सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि या पुढची रूपरेषा आपण नंतर बघूयात.